हे टक टक दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया, मभी मन देख देख नाचरी, देखो कसो नाचरो सावरिया. Sundari Sundari तुझं नाव
त्या वातावरणाचं काय खरं वाटना. पहिले जाऊन का नाही मकाचे कणस झाकून येतो. हा.
तुझं गाव काय आहे ग?
ए तात्या, अरे काय तुझे येडचाळे, तुझं पार न गेलं बाण.
अहो माझं कुठं जातंय भान, या नाशिकच्या बाई यांना दाखवत होतो मकाचं रान.
आहे पण मग तू मावाली मका का बरं दाखवू राहिला?
तुमची मका? तात्या, म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं बोललात वाटतं. मला म्हणे माझी मका आहे.
अं, कसं आहे ना बाई, आपण लावित नाही कधी मका, कारण ते आपल्याला कायम देते धोका.
अहो, शेतकऱ्यांचं पिवळं सोनं म्हणजे मका. मक्यापासून किती काही गोष्टी बनतात. इथेनॉल झालं, पेट्रोल झालं. मका खूप महत्वाचा आहे.
बाई, अहो एकदम बरोबर बोलले तुम्ही. अहो आमदा पुरं वर्ष गेले पण शेतकऱ्याच्या कांद्याला काही भाव मिळाला नाही. त्याच्याचमुळे हे पिवळं सोनं पिकवलंय मी औंदा. काय
अहो हा ना पाटील, अहो, तुमची मका तर लयच दांडगी दिसते हो. नेमकं असं काय करता हो तुम्ही?
<laughs> त्याचं कसं आहे ना तात्या, कोणतं पीक लावताना सगळ्यात महत्वाचं काय राहत असते ते म्हणजे बियाण्याची निवड. आणि मी बियाणंच असं निवडीत असतो का जे सगळ्यात जास्त उत्पन्न दे.
वा,
अरे ज्याची उगम क्षमता चांगली राहील आणि त्याच्या कणसाईला अठरा ते वीस दाण्याच्या लाईनी राहून कणीस चारशे ते पाचशे ग्रॅम वजन देईल. आणि सगळ्यात महत्वाचं कणीस असं टोकापर्यंत सारखं भरेल तर पाहिजेच, आणि त्याचा दाण्याचा रंग गडद नारंगी पाहिजे. अहो त्या मकाची उंची तशी जोमदार पाहिजे, पण किती वारा आला वावदन आलं तरी ती मका आडवी नाही पडली पाहिजे. अशाच मकाचं बियाणं मी दरवर्षी निवडीत असतो.
आयला एवढं गुण संपन्न म्हणले हो, असं कोणतं बियाणं आहे?
अरे हे आपल्या श्रीराम बायोसीड जेनेटिक्स कंपनीचं सत्त्याण्णव नव्याण्णव मका बियाणं, जे खरीप आणि रब्बी हंगामातले सगळ्यात उत्कृष्ट बियाणं हे.
असं काही आहे का? हा बरं बरं, औंधा लावूनच देतो ना मग दोन चार एकर.
हा मग अरे आपल्या मका उत्पादक शेतकरी बंधूंची पहिली पसंत म्हणजे हे आपल्या श्रीराम बायोसीड जेनेटिक्स कंपनीचं सत्त्याण्णव नव्याण्णव वाण.
मी काय म्हणते तात्या, आता तुम्ही जा घरी, मी ना पाटलांसोबतच जाते त्यांची मका पाहायला.
चला मग काय.
आयला उगाच दाखवलेला पाटल्याची मका, आता नाही बसत माझा ठेका.